नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर 1 ठरलेले आपले यूट्यूब चॅनल tikkar मराठीवर मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. जसं की कालच्या लेक्चरमध्ये आपण मुंबईला येणारे अतिसंभाव्य क्वेश्चन घेतले, तसंच आजची आपली सिरीज असणार आहे ज्यामध्ये सामान्य विज्ञानाचे आपण असे काही क्वेश्चन घेऊन आलेलो आहोत जे तुम्हाला मुंबईला येण्याची खूप दाट शक्यता आहे, बरोबर. तर आजच्या या व्हिडिओला फुल बघायचा आहे, पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. क्वेश्चन आन्सर तुम्ही व्यवस्थित बघा, रनिंग नोट्स काढा. मी रोज सांगते, तुम्हाला आन्सर येत असेल तर ऑफलाईन कमेंट करून मला आन्सर नक्की सांगायचं आहे, म्हणजे मलाही कळणार आहे की तुम्हाला किती आन्सर जमलेले आहेत. आणि लेक्चरच्या लिंकला जास्तीत जास्त आपल्या सगळ्या ग्रुपमध्ये शेअर करून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर सुरुवात करूया आपण आपल्या या सिरीजला, ठीक आहे. मुंबई पोलीस भरतीची स्पेशल सिरीज आहे. आज आपलं सामान्य विज्ञानाचं दुसरं लेक्चर आहे. पहिलं लेक्चर ज्याप्रमाणे आपलं झालं त्याचप्रमाणे आपलं दुसऱ्याही लेक्चरमध्ये खूप छान क्वेश्चन आहे जे की तुम्हाला व्यवस्थित समजतील, ठीक आहे. तर प्रत्येकाने सेशन लाईक करून घ्या बरं आणि लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचा आहे. आता बघणार आहोत आपण पहिला प्रश्न. तर पहिला प्रश्न तुम्हाला आलेला आहे भौतिकशास्त्रामधून. भौतिकशास्त्रामध्ये मी तुम्हाला शिकवताना नेहमी सांगते की भौतिकशास्त्रामध्ये एककांचा अभ्यास करा, कारण एकके तुम्हाला खूप जास्त महत्वाचे एकक तुम्हाला येतात, ठीक आहे. मग 1 जूल बरोबर किती सांगा बरं मला, 1 जूल बरोबर किती काय येणार? 105 डाईन, 105 अर्ग, 107 डाईन आणि 107 अर्ग. काय आन्सर येणार आहे? 1 जूल बरोबर 107 काय येणार आहे? अर्ग येणार आहे की 105 अर्ग येणार आहे? चला पटापट सांगून टाकायचंय आन्सर, 2 मिनिटं. चला सगळ्यांनी आन्सर द्यायचंय. सेशनला लाईक करून घ्या पटकन, लिंकला पण शेअर करून घ्यायचंय. ठीक आहे, ओके. काय करायचंय? सेशन लाईक करून लिंकला शेअर करून घ्यायचंय. आन्सर काय येणार आहे आपलं? 107 अर्ग. काय आन्सर येणार आहे? 107 अर्ग हे आपलं करेक्ट आन्सर येणार आहे इथे, ठीक आहे. चला जाऊया लगेच आपल्या नेक्स्ट क्वेश्चन वर. बघा, चार्ल्स डार्विन यांचा पहिला सिद्धांत कोणता? पहिला सिद्धांत विचारलेला आहे कोणाचा? Charles Darwin. Charles डार्विनला आपण काय म्हणतो? उत्क्रांतीवादाचे जनक म्हणतो. चार्ल्स डार्विन कोण आहे? तर आपल्या इव्हॉल्युशनचे जनक आहे. इव्हॉल्युशन उत्क्रांती म्हणजे काय की सजीवांमध्ये क्रमिक आणि हळुवारपणे होणारा बदल, ठीक आहे. आधी मनुष्य होते का? नाही, माकडांपासून मनुष्यापर्यंतचा हा प्रवास आहे, याला आपण काय म्हणणार? उत्क्रांती म्हणणार, बरोबर. मग चार्ल्स डार्विन यांनी काही अशा थेरीज मांडल्या आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला उत्क्रांतीचे सिद्धांत कळले. मग त्याच्यातला पहिला सिद्धांत विचारलाय, कुठला येणार? बघा ऑप्शन बघा, नैसर्गिक निवडीचा सिद्धांत, सक्षम तोच टिकेल, गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत, ऊर्जा अक्षयतेचा सिद्धांत. हा प्रश्न तुम्हाला परीक्षेला येऊन गेलेला आहे. काय आन्सर येईल आपलं? तर आपला आन्सर येणार आहे पर्याय नंबर बी योग्य, सक्षम तोच टिकेल. काय आन्सर येणार आहे? सक्षम तोच टिकेल. हा काय आहे? उत्क्रांतीचा चार्ल्स डार्विनचा पहिला सिद्धांत आहे. सक्षम तो टिकेल म्हणजे काय? आत्ताच्या युगातही तसंच झालेलं आहे. जो सक्षम आहे, जो स्वतः कॅपेबल आहे, इतर वातावरणाशी जुळून गेला किंवा एखाद्या गोष्टीशी, एखाद्या परिस्थितीशी फाईट करायला जो सक्षम आहे तोच वातावरणात टिकून पुढे जाऊ शकतो. ठीक आहे, आपण असं नाही म्हणू शकत की माझी आई, माझे वडील, माझा भाऊ, माझे मामा मामी, काका काकू हे मला मदत करतील तेव्हा मी पुढे जाईल, नाही. कारण जेव्हा आपल्यावर वेळ असते तेव्हा आपली स्वतःची मदत आपणच करायची असते. हे आत्ताच्या युगातही घडत आहे. सो जो सक्षम आहे तोच वातावरणात तग धरून जिवंत राहू शकतो, तोच टिकू शकतो आणि पुढे त्याचंच इव्होल्युशन होऊ शकतं. हाच चार्ल्स डार्विनचा पहिला नियम होता. त्याच्यानंतर त्यांनी the origin of species मध्ये नैसर्गिक निवडीचा सिद्धांत मांडला. ठीक आहे, नॅचरल सिलेक्शन हा जो सिद्धांत होता हा त्यांनी कशामध्ये मांडला होता? त्यांचा जो बुक होतं, जो ग्रंथ होता, ज्याच्यावरती पण प्रश्न तुम्हाला विचारले गेलेले आहे, तो प्रश्न मला आठवला आता की त्यांचा जो सिद्धांत आहे कुठल्या बुकमध्ये लिहिला गेला, तर the origin of species याच्यामध्ये सिद्धांत लिहिला होता, तो होता नैसर्गिक निवडीचा सिद्धांत. जसं की ऑप्शन मध्ये दिलं बघा, गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडणारे शास्त्रज्ञ न्यूटन होते. ठीक आहे, समजलं असेल तर पटकन पुढच्या प्रश्नावर जाऊया आणि तुम्ही पटापट काय करायचं आहे, सेशनला लाईक करायचं आहे आणि लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. चला बरं पटकन जे पण लेक्चर बघताय त्यांनी पटकन पहिले लाईक करून घ्यायचं आहे आणि लिंकला पटकन शेअर करायचं आहे. ओके, आता शून्याचा शोध कोणी लावला? हा प्रश्न मी बॅच मध्ये पण घेतला होता आणि हा प्रश्न तुम्हाला पेपरला पोलीस भरतीत पण विचारला गेला. ठीक आहे, आणि आता पुढे येण्याची शक्यता आहे म्हणून आपण हे प्रश्न घेत आहोत. जे प्रश्न बघा रिपीट झालेत ना, मोस्ट ऑफ आता ह्या वर्षी जे प्रश्न रिपीट होऊन गेले त्या प्रश्नांवर भर देऊया, कारण जी कन्सेप्ट आहे ना त्यावरती रिपीट रिपीट प्रश्न तुम्हाला स्वरूप बदलून विचारले जात आहेत. ठीक आहे, आर्यभट, न्यूटन, एडिसन, वराहमिहिर. काय आन्सर येणार आहे? तर शून्याचा शोध लावणारे आपले शास्त्रज्ञ होते आर्यभट, गणित तज्ञ होते ते आर्यभट. ठीक आहे, न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला तर थॉमस एडिसन यांनी विजेच्या दिव्याचा शोध लावला होता. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न, जसं की कालच्या लेक्चरमध्ये पण याच्याबद्दलचे क्वेश्चन आपण बघितले, त्याचं स्वरूप बदलून आजचा प्रश्न आपल्याला आलेला आहे ना. मग इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? इलेक्ट्रॉनचा शोध लावणारे सायंटिस्ट कोण? ज्यांनीही कालचं सेशन आपलं बघितलं असेल पूर्ण, त्यांना आता व्यवस्थितपणे कळलं असेल की काय आपण शिकत आहोत, है ना. Rutherford, James Chadwick, J J Thomson आणि न्यूटन. काय आन्सर येणार आहे आपला? इलेक्ट्रॉनचा शोध लावणारे शास्त्रज्ञ कोण होते? तर इलेक्ट्रॉनचा शोध 1904 मध्ये जे जे थॉम्सन या शास्त्रज्ञाने लावला. अणूंना भेदणारा पहिला मनुष्य म्हणून सुद्धा यांची ओळख झाली. कधी लावला? 1904 मध्ये. न्यूटनचा तर माहितीच आहे, सांगण्याची तर गरजच नाहीये, है ना. आपल्याकडे पण एक न्यूटन आहे, बरोबर. त्यानंतर जेम्स चॅडविक यांनी जेम्स चॅडविक यांनी काय केलं होतं? 1932 मध्ये कशाचा शोध लावला? न्यूट्रॉनचा शोध लावला आहे. हे सुद्धा लक्षात ठेवा, कारण बघा तुम्हाला जे ऑप्शन दिलेलं आहे याच्यातलाही काही क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतो. रुदरफोर्ड यांनी प्रोटॉनचा आणि आपण जे अणुकेंद्रक बोलतो, किरणोत्सारिता आपण जे शिकलो आहोत त्याचा त्यांनी शोध लावलेला आहे. ठीक आहे, समजलंय सर्वांना? तर इलेक्ट्रॉनच्या शोधाबद्दल महत्वपूर्ण माहिती तुम्ही जाणून घ्यायचं आहे. जसं मी कालही सांगितलं, इलेक्ट्रॉन काय आहे? तर इलेक्ट्रॉन कोणते कण आहे सांगा बरं? इलेक्ट्रॉन हे ऋण प्रभारित आहे. कोण आहे? ऋण प्रभारित कण आहे. ठीक आहे, समजलंय सर्वांना? तर जाऊया लगेच पुढच्या प्रश्नावर. ओके, पुढचा प्रश्न बघा, भौतिकशास्त्रामध्ये मूलद्रव्यांचा अनुक्रमांक हा डॅश डॅशची संख्या दर्शवतो. मूलद्रव्यांचा जो अनुक्रमांक असतो हा कोणाची संख्या दर्शवतो? बघा हे प्रश्न मी बॅच मध्ये सुद्धा घेतलेले आहेत. हे प्रश्न तुम्हाला अगदी महत्वाचे, तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा, कन्सेप्टनी अभ्यास करा. जोपर्यंत तुम्ही कन्सेप्ट क्लिअर करणार नाही तर जर एखाद्या वेळेस एखाद्या प्रश्नाचं स्वरूप बदललं तर आपली कन्सेप्ट क्लिअर असेल तर कुठल्याही स्वरूपात उत्तर देऊ शकता तुम्ही, जर नसेल तर मग आपल्याला प्रॉब्लेम होतो, है ना. मग भौतिकशास्त्रामध्ये मूलद्रव्यांचा जो अनुक्रमांक आहे हा कोणाची संख्या दर्शवणार? जसं की आपल्याला माहिती आहे प्रत्येक अणुमध्ये काहीतरी घटक असतात. अणुकेंद्रकामध्ये इलेक्ट्रॉन असतात, प्रोटॉन असतात अँड न्यूट्रॉन असतात. पण आता जो अनुक्रमांक आहे, ठीक आहे, ॲटॉमिक नंबर आहे, हा जो अणु आहे याचा जो ॲटॉमिक नंबर आहे हा कोणाची संख्या दर्शवेल? इलेक्ट्रॉनची दर्शवेल, प्रोटॉनची दर्शवेल किंवा न्यूट्रॉनची दर्शवेल? तर नेहमी लक्षात ठेवायचं आहे ॲटॉमिक नंबर जो आहे तो इलेक्ट्रॉन आणि प्रोटॉनची संख्या दर्शवतो. पण इथे इलेक्ट्रॉन सोबत न्यूट्रॉन दिलेला आहे, ठीक आहे, मग इथे काय यायला पाहिजे होतं? Electron plus proton. Proton आपल्याला दिलेला नाही. आपलं आन्सर काय येणार? पर्याय नंबर 1 योग्य, इलेक्ट्रॉनची संख्या दर्शवतो. तेच जर तुम्हाला विचारलं गेलं की अणुवस्तुमानाबद्दल सांगा, अणुवस्तुमान म्हणजे काय? Atomic mass. काय येणार याचं? Atomic mass. मग ॲटॉमिक मास कशाची संख्या दर्शवतं सांगा बरं? इलेक्ट्रॉन प्लस न्यूट्रॉन, ज्याच्यामध्ये प्रोटॉन नसून तर न्यूट्रॉन आहे. ठीक आहे, न्यूट्रॉन आणि प्रोटॉन आहे. काय आहे? न्यूट्रॉन आणि प्रोटॉन आहे. ठीक आहे, इलेक्ट्रॉन नाहीये, न्यूट्रॉन आणि प्रोटॉन. इथे लिहून देते न्यूट्रॉन प्लस प्रोटॉन. ओके, तो अणुवस्तुमान आहे. ठीक आहे, समजलंय सर्वांना? तर जाऊया लगेच पुढच्या प्रश्नावर. त्याच्या आधी प्रत्येकाने सेशनच्या लिंकला शेअर केलाय का? नसेल केला तर पटकन करून घ्यायचं आहे आणि जास्तीत जास्त सेशन लाईक सुद्धा करायचं आहे पटकन. ओके, then आहे पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न दिलेला आहे, स्वादुपिंड ही ग्रंथी खालीलपैकी कोणत्या प्रकारे कार्य करते? आता स्वादुपिंड हे जे आलेलं आहे हे तुम्हाला ग्रंथीमधून आलेलं आहे ना. जीवशास्त्रामध्ये एक स्पेशल चॅप्टर आहे ग्रंथी व ग्रंथीचे कार्य, ज्याच्यावरती आपण व्हेरियस व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तुम्ही चेक करू शकता. तर बघा, स्वादुपिंड ही जी ग्रंथी आहे ही कोणत्या प्रकारचं काम करते? तर स्वादुपिंड आपल्या शरीरामध्ये असलेला अवयव आहे, मीन्स ग्रंथी आहे. मग आता ग्रंथी जी आहे, ग्रंथीच्या चॅप्टरमध्ये आपण जसं शिकतो की ग्रंथी या अंतर्स्रावीही असतात आणि बाह्यस्रावी सुद्धा असतात. अंतर्स्रावी म्हणजे काय, की समजा ही एक ग्रंथी आहे म्हणजे स्वादुपिंड, ही काय करेल, तिने तयार केलेलं एखादं तिचं प्रोडक्ट असेल ती डायरेक्ट कशात टाकेल, ब्लडमध्ये, म्हणजे डायरेक्ट रक्तात सोडते. आता त्या प्रोडक्टला वाहून जाण्यासाठी त्या एखाद्या ऑर्गनकडे, आता ही ग्रंथी आहे ही एक प्रोडक्ट तयार करते जे ह्या ऑर्गनला पाहिजे इथे असलेल्या, तर ही काय करेल, डायरेक्ट ब्लडमध्ये टाकेल आणि ब्लड घेऊन जाईल त्या ऑर्गन पर्यंत. पण आता ही झाली अंतर्स्रावी काम, हे काय झालं, अंतर्स्रावी काम करणं झालं, हा अंतर्स्रावी कामाची मेथड झाली. आता ही ग्रंथी आहे जी बाह्यस्रावी काम करते. मग बाह्यस्रावी काम करताना ही एन्झाईम सिक्रेट करते. एन्झाईमला आपण काय बोलतो, विकरे बोलतो. एन्झाईमला काय बोलतो आपण, विकरे बोलतो. आणि अंतर्स्रावीमधून हार्मोन सिक्रेट होतात आणि हार्मोनला आपण बोलतो संप्रेरके. काय बोलतो हार्मोनला, संप्रेरके बोलतो, बरोबर. मग आता काय होईल, हे एन्झाईमला वाहून नेण्यासाठी आता इथे परत एक ऑर्गन आहे ज्याला आता इथे तयार केलेल्या एन्झाईमची खूप गरज आहे. तर आता याच्यापर्यंत जायला ह्या ग्रंथीद्वारे एक नलिका निघते ज्याला आपण काय बोलतो, डक्ट बोलतो. काय बोलतो, डक्ट. मग हिने तयार केलेला प्रोडक्ट ही त्या डक्टमध्ये टाकते आणि त्या डक्टद्वारे वाहून ते ह्या ऑर्गन पर्यंत पोहोचतं. ठीक आहे. पण स्वादुपिंड आपल्या शरीरामध्ये अशी ग्रंथी आहे जी अंतर्स्रावी व बाह्यस्रावी दोघांचे कार्य करते. कशाचे कार्य करते, दोघांचे कार्य करते. मग अंतर्स्रावी म्हणून हिच्याद्वारे काय सिक्रेट होतं, इन्सुलिन. काय सिक्रेट होतं, इन्सुलिन. इन्सुलिन काय करतो, आपल्यामध्ये जी शर्करा आहे शर्करेला नियंत्रण करतो, नियंत्रित ठेवतो. शर्करेला नियंत्रित ठेवण्याचे काम इन्सुलिनद्वारे केले जाते. तर बाह्यस्रावी ग्रंथी म्हणून ती किती विकरांना सिक्रेट करते, 3. पहिला कोणता आहे, अमायलेज. ठीक आहे, अमायलेज. दुसरा आहे लायपेज आणि तिसरा आहे ट्रिप्सिन. ओके, समजलंय सर्वांना? तर स्वादुपिंड ही अंतर्स्रावी व बाह्यस्रावी दोघंही ग्रंथींचे कार्य करते. आणि जे स्टुडंट म्हणतात की मॅडम फास्ट घ्या, फास्ट घ्या, फास्ट घ्या, तर जोपर्यंत बाळांनो तुमच्या ह्या कन्सेप्ट क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही कोणताच आन्सर देऊ शकत नाही. जसं की मी तुम्हाला शिकवताना इथे लिहिते, याला बोलतात रनिंग नोट्स. टीचर शिकवते आहे, एक्सप्लेन करते आहे, तर तुमच्यामध्ये इतकं हे टॅलेंट पाहिजे की तुम्ही लगेच ते लिहून घेणार, तुम्ही लगेच ते नोट करणार. समजा मी इकडनं हे इरेज केलं, तुम्ही व्हिडिओ मागे जाऊन तर बघू शकतात, पण तुम्ही जेव्हा ते नोट करतात ना, मी लिहिते आहे तेव्हा, तर ते तुमच्या डोक्यातून कधीच कोणी काढू शकत नाही. बघा, आपल्याकडून सगळ्या गोष्टी चोरी होऊ शकतात. आपल्याकडे खूप पैसा आला, चोरी होईल. आपल्याकडे चांगली मौल्यवान गोष्ट आहे, चोरी होईल. आपल्याकडे अशी कुठलीही गोष्ट आहे जिचं खूप जास्त मूल्य आहे, चोरी होईल. पण तुमची जी बुद्धी आहे ती तुमच्याकडनं कोणीही चोरी करून घेऊन जाऊ शकत नाही. तुमचं जे टॅलेंट आहे याला वाढवायचं कसं, याला मेंटेन करायचं कसं, हे तुमच्यावर डिपेंड आहे. कुठलाही विषय असू द्या, तुम्ही जेव्हा शिक्षक शिकवताय तेव्हा जर तुम्ही रनिंग नोट्स काढत असाल तर तुम्हाला परत रिव्हिजनची सुद्धा गरज पडत नाही. म्हणून मी सांगते की तुम्ही नोट्स शिक्षकाच्या नका घेऊ, तुम्ही स्वतःच्या नोट्स काय करा, वापरा. ठीक आहे. तर अजूनपर्यंत लाईक केलंच नसेल तर ज्यांनी नाही केलाय त्यांनी पटापट काय करा, सेशन लाईक करायचं आहे आणि लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचंय. ओके, पुढचा प्रश्न बघा काय सांगितलंय, यकृतामधून पित्तरस घेऊन तो पित्ताशयात संग्रहित करणारा अन्ननलिकेचा भाग कोणता? आता बघा, पित्तरस यकृतामध्ये सिक्रेट होतं. ठीक आहे, हे जो तुमचं यकृत झालं, यकृतामध्ये बाईल ज्यूस सिक्रेट होणार. आता ह्या बाईल ज्यूस सिक्रेट करून पित्ताशयात संग्रहित केला जातो. हा, मग पित्ताशयात संग्रहित करणारा अन्ननलिकेचा भाग, ठीक आहे, मग अन्ननलिकेचा भाग विचारलेला आहे ना, मग अन्ननलिकेचा भाग कोणता आहे? लहान आतडे. काय आन्सर येईल? लहान आतडे. पित्ताशयात घेऊन जाऊन स्टोअर करणार आहे, तर काय आन्सर येणार आहे? लहान आतडे. ठीक आहे, then पुढच्या प्रश्नावर जाऊया. बघा, गॉयटर ह्या थायरॉइड ग्रंथीच्या एका आजारावरील उपचारामध्ये कोणत्या मूलद्रव्याचा वापर होतो? आता कंठग्रंथीला सूज येणे याला गलगंड व काय म्हटलं जातं? थायरॉइड म्हटलं जातं. ठीक आहे, आता गॉयटरही म्हटलं जातं. आता ह्या गॉयटर जो आहे तर ह्याचा उपचार करायचा आहे तुम्हाला. तुम्ही काय वापरणार? युरेनियम वापरणार, पोटॅशियम वापरणार, सोडियम वापरणार की आयोडीन वापरणार? एकदम बेसिक आणि साधा सोपा प्रश्न आहे, परीक्षेला आलेला प्रश्न आहे. सामान्य विज्ञान एवढ्याच लेवलला पोलीस भरतीला येतं, ह्याच्या एवढाच अभ्यास करायचा. खूप इम्युनॉलॉजी मध्ये आणि एकदम सायटोलॉजी मध्ये घुसायचं नाही. जितका तुमचा अभ्यास आहे, जितका तुमचा सिलेबस आहे तेवढाच अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, काय आन्सर येणार मग? आयोडीन. ठीक आहे, आन्सर काय? आयोडीन. आयोडीनच्या जास्त खाल्ल्यामुळे किंवा कमी खाल्ल्यामुळे दोघांमुळे गॉयटर होतो, म्हणून व्यवस्थित अति तिथे माती. असं नाही की आयोडीन कमी खाल्ल्याने बाबा आम्हाला गॉयटर होऊन जाईल मग आम्ही आयोडीनच खात बसतो दिवसभर, करायचं नाही. अति तिथे माती ऐकले ना तुम्ही, जेवढं प्रमाण आहे तेवढ्याच प्रमाणात सगळ्या गोष्टी करायच्या. प्रमाणाच्या बाहेर कुठलीच गोष्ट आपल्याला चांगली नसते, ती हानिकारकच असते. चांगली गोष्ट सुद्धा तुम्ही प्रमाणाच्या बाहेर करत असाल तर ती सुद्धा तुम्हाला हानिकारक होऊन जाते. ठीक आहे, समजलेलं आहे. चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय आहे? मानवी शरीरातील अपेंडिक्स हा भाग कोणत्या अवयवाला जोडला असतो सांगा बरं. मानवी शरीरामध्ये जो अपेंडिक्स आहे हा कशाला जोडलेला आहे? जठराला, स्वादुपिंडाला, लहान आतड्याला, मोठ्या आतड्याला.
पटकन आन्सर करायचं आहे. सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करून सेशनला प्रत्येकाने लाईक करून घ्यायचं आहे. तर अपेंडिक्स हा अवशेष अंग आहे ज्याचा आता आपल्याला यूज नाहीये. ठीक आहे, मोठ्या आतड्यांच्या सुरुवातीला अपेंडिक्स हा जोडलेला असतो. सो आपलं आन्सर येणार आहे पर्याय नंबर 4. कळलंय सर्वांना? चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. पुढचा प्रश्न आहे, स्वयंचलित वाहनातून कोणता विषारी वायू बाहेर पडतो? जे स्वयंचलित वाहने आहेत त्यांच्यामधून बाहेर पडणारा कोणता विषारी वायू आहे? Carbon monoxide, carbon dioxide, methane and ozone. ओझोनचा संबंध येत नाही, मिथेनचा येत नाही, मिथेन मार्श गॅस आहे. उरलं तुम्हाला carbon dioxide and carbon monoxide. जे स्वयंचलित आहे बघा, ऑटोमॅटिक जे व्हेकल आपण बघतो त्याच्याबद्दल काय येणार आहे आन्सर? व्हिडिओला लाईक करून घ्या रे पोरांनो, बघणारे ज्यांनी अजूनपर्यंत नाही केलंय लाईक, माहित आहे मला असे पण आहेत काही काही बसलेले बघतायत, मस्त हसतायत बघून. काय येणार आहे आन्सर? Carbon monoxide. Answer काय येणार? Carbon monoxide is correct. Okay, then आहे पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न दिलेला आहे, खालीलपैकी कोणते जीवनसत्व बी कॉम्प्लेक्स समूहाशी संबंधित नाही? आता बी कॉम्प्लेक्स समूहाशी संबंधित नाही हे मी बॅच मध्येही घेतलं आहे, रॅपिड बॅच मध्ये आठवत असेल तुम्हाला, है ना. जे आपल्या रॅपिड बॅचचे विद्यार्थी आहेत त्यांना खूप छान पद्धतीने आठवत असेल काय क्वेश्चन आपण घेतले होते. तर कोणता असा आहे जो बी कॉम्प्लेक्सशी संबंधितच नाहीये? तर बी कॉम्प्लेक्स का म्हणतो? आता जसं आपण कालच्या लेक्चरमध्ये पण शिकलो, जे बी विटॅमिन आहे हे वॉटर सोल्युबल आहे. काय आहे? Water soluble. मग वॉटर सोल्युबल असून सुद्धा बी कॉम्प्लेक्स, आपण बी कॉम्प्लेक्स का म्हणतो, बीच का नाही म्हणत, तर कॉम्प्लेक्स का म्हणतो? कारण ह्याच्यामध्ये 8 काय आहे, ग्रुप आहे. 8 ग्रुप आहे कशाचे? विटामिनचे. 8 ग्रुप ऑफ विटामिन. ठीक आहे, मग 8 ग्रुप आहे विटामिनचे, ज्याच्यामध्ये B1, B2, B3, B12, B9, B7 हे काय आहे? विटामिन आहे. ठीक आहे, आता प्रश्न तुम्हाला आहे रासायनिक नाव. आता बी कॉम्प्लेक्सशी संबंधात कोण नाही? थायमिन तर बीच आहे, फॉलिक ऍसिड पण बी आहे, रायबोफ्लेविन पण बी कॉम्प्लेक्स आहे. ठीक आहे, मग मला सांगा रेटिनॉल कोण आहे? तर रेटिनॉल हे ए जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे. रेटिनॉल हे ए जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे, जो बी कॉम्प्लेक्स नाही. रेटिनॉल म्हणजे काय? जीवनसत्व ए. जीवनसत्व ए सगळ्यात जास्त कशातून मिळतं? गाजर खाल्ल्याने मिळतं. जीवनसत्व ए च्या कमतरतेमुळे रातांधळेपणा होतो आणि जीवनसत्व व्यवस्थित खात असाल तर तुमची त्वचा, तुमचे केस नेहमी चांगले आणि छान राहतात. ठीक आहे, समजलं असेल तर जाऊया लगेच पुढच्या प्रश्नावर. चला पुढचा प्रश्न दिला, मानवी आहारातील खालीलपैकी कोणत्या घटकापासून शरीरास ऊर्जा मिळते? आता मानवी आहारामध्ये कोणता असा घटक आहे की जे खाल्ल्याने तुमच्या शरीरामध्ये सगळ्यात जास्त ऊर्जा मिळते? प्रथिने, कार्बोदके दिलेला आहे, जीवनसत्वे यापैकी नाही. काय आन्सर येईल मग आपला?
तर आपला आन्सर येणार आहे, तुम्ही सगळ्यांनी आन्सर करत जा, तुम्ही मी प्रश्न वाचत असतानाच आन्सर लिहा कमेंटमध्ये, ठीक आहे, म्हणजे लगेच पुढच्या मिनिटाला समजतं आपला आन्सर बरोबर आहे की चूक झालंय. आन्सर काय येणार? कार्बोहायड्रेट, कार्बोदके. तर कार्बोदके जे आहेत ते पूर्ण टोटल ऊर्जेपैकी, समजा तुमच्या अन्नपदार्थांची ऊर्जा 100% आहे तर 100% पैकी 80% ऊर्जा ही कोणापासून मिळते तुम्हाला? कार्बोदकांपासून मिळते. कोणापासून? कार्बोदकांपासून मिळते. आणि बघा 100% पैकी 10% ऊर्जा तुम्हाला मिळते प्रथिनांपासून आणि 10% ऊर्जा मिळते तुम्हाला मेदापासून. ठीक आहे, उष्मांक मूल्य दोघांची वेगवेगळी आहे. कार्बोदके तुम्ही खाल्ले तर तुम्हाला 4 किलो कॅलरी ऊर्जा मिळणार 1 ग्रॅम पासून. ठीक आहे, 1 ग्रॅम प्रथिने खाल्ले तरी तुम्हाला 4 किलो कॅलरीच ऊर्जा मिळणार. पण जर तुम्ही 1 ग्रॅम मेद खाल्ले तर तुम्हाला किती किलो कॅलरी ऊर्जा मिळणार मला कमेंटमध्ये सांगायचंय. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नावर जाऊया. बघा खालीलपैकी कोणता वायू क्लोरोफॉर्म तयार करण्यासाठी वापरतात? क्लोरोफॉर्म तयार करायचा आहे आता आपल्याला. कशाचा वापर केला जाणार? प्रोपेनचा, इथरचा, रेडॉनचा की मिथेनचा? सांगा, क्लोरोफॉर्म तयार करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? मिथेनचा करतात का इथरचा करतात, कशाचा करतात? पटापट सांगायचं आहे. 2 मिनिटं द्या मला. चला पटकन सेशनला लाईक करून लिंकला सगळ्यांनी शेअर करून घ्या भला. हो, काय आन्सर येणार आहे आपलं? Propane, ether, radon, methane. Answer काय येईल आपलं? मिथेन. काय येणार आहे आपलं आन्सर? मिथेन. पर्याय नंबर डी ज्यांनी दिला असेल त्यांचा आन्सर आलेला आहे योग्य. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा पुढचा आणि शेवटचा क्वेश्चन आहे. डॅश डॅश हे शरीरातील कॅल्शियम व फॉस्फरसच्या आंतरिक मात्रेसाठी शोषणासाठी जबाबदार आहे. काय विचारलंय की कोण असा आहे जो कॅल्शियम आणि फॉस्फेटचं शोषण करतो? याला क्वेश्चन मार्क, कारण हा तुमचा होमवर्क आहे. ठीक आहे, प्रत्येकाने मला आन्सर द्यायचा आहे. लाईव्ह लेक्चरमध्ये पूर्ण क्वेश्चनचे आन्सर दिले जातात तुम्हाला, पण आता हे जे रेकॉर्डिंग लेक्चर आहे त्याच्यामध्ये एकाचं तरी आन्सर तुम्हीच द्यायचं आहे. हा आपला शेवटचा क्वेश्चन आहे. जीवनसत्व अ, जीवनसत्व ड, जीवनसत्व ई की जीवनसत्व के, हे तुम्हाला मी बॅचमध्ये प्लस युट्यूबमध्ये पण शिकवलं आहे. युट्यूब लाईव्हला सुद्धा आपण हे प्रश्न घेतलेले आहे. शरीरामध्ये कॅल्शियम आणि कोण असतं? फॉस्फरस असतं. मग त्याला शोषावं लागतं, त्याला ॲब्झॉर्ब करण्यासाठी, ॲब्झॉर्ब करून ठेवण्यासाठी आपल्यामध्ये विविध प्रकारचे विटामिन्स असतात. मग ह्या विटामिन्सचे आपल्या शरीरामध्ये विविध रोल्स आहेत. ठीक आहे, ते रोल प्ले करण्यासाठीच विटामिन लागत असतात, जे की आपल्या शरीराला खूप म्हणजे जे हार्मफुल जे गोष्टी आहेत ते होण्यापासून वाचवतात. ठीक आहे. मासा कोण आहे जो कॅल्शियम आणि फॉस्फरसला काय करतो? शोषतो म्हणजे ऍब्झॉर्ब करतो. हे मला कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगायचं आहे. सेशन कसं वाटलं सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. ओके, बघा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, क्वेश्चन आन्सर आवडले असतील तर आपल्या व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर tikkar marathi police bharti चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आपला ॲप सुद्धा आहे, ॲपमध्ये तुम्हाला पूर्ण आपण शिकवतो आहोत, हे सर्व लेक्चरचे PDF मिळून जाणार आहे. तो ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे. भेटूया पुन्हा उद्या, न चुकता न विसरता. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.